चलो, येस, हॅलो एव्हरीवन, चेक करा प्लीज, आवाज येतोय का? Hello hello hello, चलो, thank you thank you. Mains साठी आपला जो समग्रचा कोर्स आहे 100 डेज मॉड्यूल, तर त्या संदर्भात बऱ्याच लोकांच्या इन्क्वायरीज होत्या की शेड्यूल कसं असणार आहे, त्यासाठी हा छोटासा व्हिडिओ बनवतोय. जे लोक ऑनलाईन असतील, म्हणजे आता लाईव्ह असतील, तुमचे काही डाऊट असेल तर विचारा, आणि जर तुम्ही लोक हा व्हिडिओ नंतर बघत असाल तर मग तुम्ही नक्की कमेंट करून ठेवा, मी त्या अनुषंगाने तुम्हाला रिप्लाय करेल. ठीक आहे. सो राज्यसेवेच्या अनुषंगाने मेन्सचा जो आपला समग्र मॉड्यूल आहे त्याचे ओरिएंटेशन, म्हणजे हे नेमकं काय आहे त्याचे ओरिएंटेशन सेशन झालेले आहेत. एकच ओरिएंटेशन सेशन बाकी आहे. आज शनिवार आहे, उद्या रविवारची सुट्टी आहे आणि सोमवारी हे ओरिएंटेशन सेशन असेल आपल्या सोसायटीचं, इंडियन सोसायटीचं या संदर्भात सेशन असेल तर ते, आणि त्यानंतर मग मंगळवारपासून म्हणजे 25 तारखेपासून आपला हा कोर्स चालू होणार आहे. तर त्याचं TIME TABLE आता मी स्क्रीनवर दाखवतोय. जे लोक म्हणजे जरा वेळाने तुम्ही टेलिग्राम चॅनलवर चेक करा, टेलिग्राम चॅनलवर याचं डिटेल म्हणजे ही जी PDF आहे ती तुम्हाला तिथे मिळून जाईल. ठीक आहे, चला, हा समग्र नावाने आपण सुरू केलेला हा crash course GS 1 2 3 4 आणि आपल्या SA साठी आहे. तर याच्यावर सर्व डिटेल्स दिलेले आहेत. तुम्ही जी PDF तुम्हाला मिळेल त्यामध्ये कृपया गो थ्रू एव्हरी पॉइंट, कारण की त्याला खूप विचारपूर्वक आम्ही केलेला आहे आणि तुम्हाला त्याचं वेगळेपण सुद्धा लक्षात येईल की कशा कशा पद्धतीने आम्ही त्यावर भर देतोय. म्हणजे हे फक्त लिहिण्याचा भाग नाही, हा पुढे तुम्हाला तुम्ही एक्सपिरियन्स सुद्धा करणार आहात, राईट. ठीक आहे. सो यानंतर 100 डेजचा प्लॅन असणार आहे आणि मग कसं त्या संदर्भाने जातोय. सेकंड पेजवर आलं तर इथे तुम्हाला ही टीम दिसेल पूर्ण माझी स्टेपअपची पूर्ण टीम आहे. मी इथिक्स घेणार आहे आणि माझ्याबरोबर संदीप सर इथिक्सच्या केस स्टडीज बघतायत. भूषण सर इकॉनॉमिक्सचा पार्ट कव्हर करतील, श्रीधर सर आणि विनायक सर पॉलिटी कव्हर करतील आणि श्रीधर सरांचा हा IR चा जो पार्ट आहे, सर PSIR optional घेतात तर तो मुद्दा तिथून कव्हर होईल. प्रतीक सर जॉग्रफीचा जो GS 1 चा जो पार्ट आहे तो कव्हर करतील. आदित्य सरांकडे हिस्ट्रीचा जो पार्ट आहे, म्हणजे हिस्ट्री आपला अगदी वर्ल्ड हिस्ट्री पासून जर अगदी महाराष्ट्राच्या यापर्यंत. त्यानंतर गुंजन सर इंडियन सोसायटीचा पार्ट कव्हर करतील. गुंजन सराकडे इंडियन सोसायटी आहे. आणि स्वप्नील सर वेदच्या अनुषंगाने तुम्हाला माहिती आहे की आपल्याकडे वेद आपलं जे मॅगझिन आहे तर त्याच्या ते स्वप्नील सर बघतात, तर ते करंटचं पूर्ण सिनारिओ जे असतील तर स्वप्नील सरांकडे असेल. आणि ऑप्शनल साठी आपल्याकडे सोशिओलॉजी, अँथ्रोपॉलॉजी, जॉग्राफी आणि PSIR असे 4 ऑप्शनल आपल्याकडे ऑलरेडी सुरू आहे आणि त्याच्या संदर्भात टेस्ट सिरीज सुद्धा ऑलरेडी चालू झालेले आहेत किंवा त्याचा शेड्यूल सोमवारी किंवा मंगळवारपर्यंत तुम्हाला टेस्टचं म्हणजे ऑप्शनल आणि ऑप्शनलच्या ज्या मेंटरशिप बॅच आहे त्याच्या आणि आपल्या राज्यसेवा मुख्य परीक्षेचा टेस्ट सिरीजचा शेड्यूल तुम्हाला मिळेल. आता इथे जे आहे तर काळजीपूर्वक बघा, आम्ही फार हे काळजीपूर्वक डिझाईन केलेलं आहे. त्याच्यामध्ये सगळ्यात पहिला मुद्दा आहे जो सोसायटी इंडियन सोसायटीचा पार्ट आहे त्याचं तेवढं ओरिएंटेशन राहिलेलं आहे, त्यामुळे तो 24 तारखेला सोमवारी होईल. सो मंडेला पुन्हा एकदा एक ओरिएंटेशन सेशन असेल आणि ऍक्च्युअली आपलं टीचिंग कधी चालू होणार आहे, 25 नोव्हेंबरला सुरू होणार आहे. सो डे 2 जो 25 नोव्हेंबरचा आहे तो आपला इकॉनॉमीने चालू होणार आहे. इकॉनॉमिक्सला भूषण सर कव्हर करतील. 25, 26, 27, 28 पर्यंत 4 दिवसामध्ये इकॉनॉमिक्सचा जो कंटेंट आहे पार्ट 1 म्हणजे दोनदा इकॉनॉमिक्स आहे तर इथला जो पार्ट तो कव्हर होईल. त्यानंतर याच्यावर असेसमेंट टेस्ट असेल. संडेला आपल्याला तुम्हाला रिव्हिजनला ब्रेक असतो आणि त्यामुळे संडेचा ब्रेक आहे आणि त्यानंतर जॉग्रफीचं शेड्यूल चालू होईल. म्हणजे आपल्या या समग्रच्या बॅचची सुरुवात इकॉनॉमिक्स होणार आहे आणि त्यानंतर 1 डिसेंबर पासून जॉग्रफीचं शेड्यूल सुद्धा असेल. या जॉग्रफीच्या शेड्यूलमध्ये इथे 6 दिवस 1 ते 6 डिसेंबर जॉग्रफी असेल आणि परत एकदा संडे नंतर 8, 9, 10 डिसेंबर पर्यंत जॉग्रफी. जॉग्रफी सिलेबस कंप्लीट झाला की आपलं एक ऍक्टिव्ह रिकॉल सेशन असतील. आता याला एक रिव्हिजन सेशन आपण म्हणू शकतो की बाबा तुम्ही कोणत्या घटकावर भर दिलेला आहे, कोणते कीवर्ड तुमच्या आन्सर मध्ये यायला पाहिजे, या अनुषंगाने इथे भर असेल. त्यानंतर असेसमेंट टेस्ट होईल आणि इथे आपल्याकडे म्हणजे इथे थोडस खालीवर झालेलं आहे, तर स्ट्रॅटेजिक टाइम आउट आपण ठेवलेला आहे. एक्झामच्या जी आपण असेसमेंट टेस्ट देणार आहोत त्याच्या अगोदर एक ब्रेक असेल एक दिवसाचा, जेणेकरून तुम्ही त्याच्यावर प्रिपेअर करताय आणि त्याच्यानंतर असेसमेंट टेस्ट असेल. त्यामुळे इथे हा जो 12 आणि 13 आहे ते थोडंसं मागे पुढे झालेलं आहे. टेस्ट अगोदर प्रत्येक टेस्टच्या अगोदर स्ट्रॅटेजिक टाइम आउट असेल, त्यामुळे 12 तारखेला तुमचे ब्रेक आणि 13 तारखेला तुमचा टेस्ट नंबर 2 जी असेसमेंट टेस्ट आहे 2 नंबरची. त्यानंतर इकॉनॉमिक्सचा राहिलेला पार्ट म्हणजे आपण 19 डिसेंबर पर्यंत 2 विषय जॉग्राफी आणि इकॉनॉमिक्स कव्हर करतोय. इकॉनॉमिक्सचे राहिलेले सेशन इथे कव्हर होतील. परत एकदा इथे तुम्हाला ऍक्टिव्ह रिकॉल सेशन असतील, हे मुद्दाम आम्ही शेअर ठेवलेलं आहे. असेसमेंट टेस्टच्या अगोदर रिकॉल सेशन जर झालं तर एक रिव्हिजन तुम्ही जे करत आहात त्याच्यामध्ये टीचर कडून होणारे रिव्हिजन आणखीन जास्त फायदेशीर असते, त्यामुळे ती या अनुषंगाने असेल. त्यानंतर मग पुढे 23 ते 27 डिसेंबर पर्यंत तुम्ही पुन्हा एकदा इंडियन सोसायटीचा जो पार्ट आहे तर तो कव्हर करताय आणि इंडियन सोसायटीचा पार्ट कव्हर झाल्यानंतर मग परत एकदा आपल्याकडे active recall session, strategic time out आणि त्याच्यानंतर 31 डिसेंबरला आपली असेसमेंट टेस्ट आहे. सो 38व्या दिवशी जी की 31 डिसेंबर असेल, जे नवीन वर्षाची चाहूल लागलेली असेल, तो शेवटच्या वर्षातला, या वर्षातला शेवटचा दिवस या अनुषंगाने लोक सेलिब्रेट करत असतील. आपण टेस्ट देऊन सेलिब्रेट करायचा आहे, राईट, ठीक आहे. सो आपण आता इकॉनॉमिक्स कव्हर केलाय, इंडियन सोसायटी कव्हर केला आणि जॉग्राफी कव्हर केलेला आहे. डिसेंबर नंतर आपण जानेवारीमध्ये येतो. जानेवारीमध्ये गव्हर्नन्स या टॉपिकने सुरुवात होईल, जो की पॉलिटीचा पार्ट आहे. जो की गव्हर्नन्स अगोदर घेण्यामागे रिझन काय, बऱ्याच वेळा लोकांना तो नवीन आहे किंवा ते तेवढं सिन्सिअरली केलं जात नाही, त्यामुळे परत एकदा गव्हर्नन्सवर active recall session, social justice आणि त्याच्यानंतर असेसमेंट टेस्ट. सो पुन्हा एकदा हा आपला जो GS2 चा पार्ट आहे तो कव्हर होतो. मग कोर पॉलिटी इथे पुन्हा एकदा 9 आणि 10 तारखेला सेशन दिलेले आहे. त्यानंतर परत एकदा 12 ते 16 जानेवारी पर्यंत कोर पॉलिटी, परत एकदा त्याचं ऍक्टिव्ह रिकॉल सेशन्स आणि after that assessment test. So आपण जवळपास आता GS2 cover केलाय आणि नंबर ऑफ डेज झालेले आहेत 57. सो GS1 आणि GS2 याच्यानंतर आता जो GS1 मधला राहिलेला पार्ट येतो हिस्ट्रीचा, आणि हिस्ट्रीला साधारणपणे 20 तारखेपासून एक 27 तारखेपर्यंत सेशन्स आहेत. मी यामध्ये पुन्हा आपला जो सिनारिओ ठरलेला आहे, आपला ऍक्टिव्ह रिकॉल सेशन आणि स्ट्रॅटेजिक टाइम आउट, हे कृपया लक्षात घ्या. फक्त लेक्चर जर घेतले तर तुम्हाला सगळ्या गोष्टी समजतील असं नाहीये किंवा ते सगळ्याच लक्षात राहील असं नाहीये. लेक्चरच्या नंतर तुम्हाला रिव्हिजन करण्यासाठी वेळ खूप जास्त महत्वाचा आहे, म्हणून आपण इथे सेशनला स्ट्रॅटेजिक टाइम आउट दिलेला आहे आणि त्याच्यानंतर दरवेळी टाइम आउट नंतर आपण असेसमेंट टेस्ट घेत आहोत. त्याच्यामुळे हे तुम्हाला रिअलाइज होईल की आता 30 जानेवारी पर्यंत तुमचा GS1 आणि GS2 चा मॅक्झिमम पार्ट झालाय आणि इकॉनॉमिक्सचा पार्ट झालेला आहे. त्यानंतर आपण येतोय 31 जानेवारीला इथिक्स सेशन होतील थिअरीचे, जे की मी कव्हर करणार आहे. इथिक्सला 2 फेब 3, 4, 5 पर्यंत. त्यानंतर परत एकदा यावर ऍक्टिव्ह रिकॉल सेशन आणि त्यानंतर इथिक्सच्या केस स्टडी आणि केस स्टडीला कंटिन्यू केल्यानंतर मग त्याच्यावर आपली पुढे टेस्ट होईल ऍक्टिव्ह रिकॉल सेशन नंतर. स्ट्रॅटेजिक टाइम आउट 13 फेब्रुवारी आणि 14 फेब्रुवारीला आपण टेस्ट देणार आहोत. म्हणजे पुन्हा एकदा सुंदर दिवस निवडलेला आहे विनायक सरांनी टाइम टेबल तयार करताना की असेसमेंट टेस्ट आम्ही 14 फेब्रुवारीला कंडक्ट करतोय. आणि त्यानंतर जे छोटे टॉपिक्स राहिले आहेत, इंटरनल सेक्युरिटी, त्यानंतर पुन्हा एकदा एन्व्हायरमेंट, डिझास्टर मॅनेजमेंट, या अनुषंगाने आम्ही फेब्रुवारी एंड पर्यंत जात आहोत. फेब्रुवारीच्या एंडला 97 डेज होतात आणि त्यानंतर जे पुढचे दिवस आहेत, म्हणजे इन बिटवीन जे आपले रविवार लेक्चर न झाल्यामुळे काही दिवस पुढे जात आहेत, तर इंटरनॅशनल रिलेशनचा हा जो पार्ट आहे तो मुद्दाम उशिरा ठेवलाय. चालू घडामोडीचा मुद्दा आहे, तिथपर्यंत एक्झामला जायच्या अगोदरपर्यंत आपण साधारणपणे इव्हेंट लक्षात घेतो आणि त्या आधारावर तुम्हाला याच्यामध्ये डेटा मिळेल. 6 मार्च पर्यंत होईल आणि त्यानंतर याची ही लास्टची असेसमेंट टेस्ट होईल. त्यानंतर मग आपला हा सगळ्यात लास्टचा किंवा पुन्हा एकदा राहिलेला पार्ट जो सायन्स अँड टेकचा असेल 10, 11, 12 मार्च पर्यंत, आणि तो सायन्स अँड टेक पुन्हा एकदा भूषण सर घेतील आणि तो कव्हर झाल्यानंतर पुन्हा ऍक्टिव्ह रिकॉल टेस्ट आणि त्यानंतर असेसमेंट टेस्ट होईल. तुम्हाला ब्रेक नंतर प्रिपरेशनला किंवा टेस्ट नंतर तुम्हाला पुन्हा एकदा लास्टला आमच्या 16, 17, बघा इथे साधारणपणे तुमच्या मार्च एंडला एक्झाम आहे, तरी पण 16 ते 21च्या दरम्यान ऑन डिमांड सेशन असेल. इथे पुन्हा एकदा विषयांची रिव्हिजन, व्हॅल्यू ऍडिशन या पद्धतीने आम्ही त्याच्यावर लक्ष देत आहोत, राईट. त्याच्यामुळे जर तुम्ही जे लोक ऑनलाईन बघत आहेत त्यांच्यासाठी, जे लोक हे सेशन ऑनलाईन बघत आहेत त्यांच्यासाठी मुद्दा सांगतोय की व्हॅल्यू ऍडिशनचा पार्ट, रिव्हिजनचा पार्ट मुद्दाम लास्टला ठेवलेला आहे, जेणेकरून ऑन डिमांड ज्या ज्या विषयाला असं वाटतं की बाबा अजून आणखीन जास्त गरज आहे त्याच्यावर आम्ही इथे एफर्ट्स घेणार आहोत विद्यार्थ्यांच्या डिमांडवर. आणि या पद्धतीने 22 मार्च पर्यंत तो संडे आणि 23 मार्चला पुन्हा एकदा काही ऑन डिमांड सेशन, या पद्धतीने 120 दिवसाचा प्लान होतो. इन बिटवीन संडे आहे, संडे जर सोडले तर बरोबर आपला जो 100 डेजचा मॉड्यूल आहे ते कव्हर होतं. त्यामुळे जे लोक आता विद्यार्थी राज्यसेवा मेन्स अभ्यास करताय, आणि हे सगळ्यात लक्षात घ्या, तुम्ही राज्यसेवा मेन्सला 2025 करत आहात किंवा 2026 करत आहात ते मॅटर करत नाही. तुम्हाला 2025 आणि 2026 जर एक्झाम फोकस करत आहात तर जानेवारी पर्यंत तुम्हाला मुख्यचा अभ्यास करावा लागेल. आलं लक्षात? आता डिसेंबर मध्ये पूर्व परीक्षेचा अभ्यास करायला घेऊ नका, नाहीतर 31 मे ला आपण याच कंडिशनला असणार की प्रिलिम तर झाली आहे सर, आता मला रिझल्ट का मेन्सचा रिझल्ट आणायचा आहे, ऑप्शनल तयार नाहीये किंवा जीएस तयार नाहीये, तर हे कृपया व्हायला नको. त्यामुळे ट्रॅप मध्ये अडकू नका. आता तुम्ही मुख्य परीक्षेचाच अभ्यास करायला पाहिजे आणि त्यासाठी जर तुम्ही इंडिव्हिज्युअल लेवलला गावाकडे प्रिपरेशन करत असाल तर समग्रची बॅच तुम्हाला 100% ही उपयोगी असणार आहे. त्यामुळे नक्की जॉईन व्हा आणि या पुढच्या प्रवासामध्ये तुम्हाला कुठेतरी एक छान दिशा मिळावी यासाठी आम्ही उत्तम प्रकारे एक पूर्ण टीम म्हणून इथे काम करत आहोत. त्यामुळे जे लोक आता <clears throat> आहेत, व्हिडिओ बघत आहेत त्या सर्वांसाठी, आणि ज्यांनी ऑलरेडी एक्झाम दिलेली आहे किंवा याच्या अगोदर एक्झाम दिलेली आहे तर त्यांच्यासाठी सुद्धा एक रिव्हिजन मॉड्यूल म्हणून हे समग्र नक्कीच उपयोगाचं ठरणार आहे. लक्षात घ्या, डिस्क्रिप्टिव्ह एक्झाम आहे. डिस्क्रिप्टिव्ह एक्झाम मध्ये तुम्हाला एफर्ट्स आणखीन चांगल्या पद्धतीने घ्यावे लागतात. असं नाहीये की तिथे गोष्टी समोर आहेत, लिहायच्या आहेत, लिखाण गरजेचं आहे. त्यासाठी आपल्या खूप साऱ्या असेसमेंट टेस्ट सुद्धा याच्यामध्ये आपण ठेवलेल्या आहेत. तुम्हाला पुढच्या प्रवासासाठी खूप साऱ्या शुभेच्छा. बऱ्याच लोकांचं म्हणणं होतं की समग्रचं मॉड्यूल मधलं शेड्यूल कसं असेल, तर ते शेड्यूल मी शेअर केलेलं.